ही सत्यकथा आहे एका अशा आईची जिनं नवऱ्याविषयी आपल्या मनात असलेल्या रागामुळे आपल्याच रक्तामासाच्या गोळ्याला स्वतःच्या हातांनी मृत्यूच्या दारात ढकलले. आई म्हणजे मायेचा पाझर, पण तीच आई आपल्या मुलासाठी मृत्यू देणारी ठरली. काय चूक होती त्या चार वर्षाच्या मुलाची? अशा आईच्या पोटी जन्म घेतला ही की बापाच्या पापाची. ही कथा सुरू होते त्या दोघांच्या कॉलेजच्या जीवनापासून. ते दोघे एकमेकांना कॉलेजमध्ये भेटले आणि तिथे त्यांचे प्रेम प्रकरण जडले. हळूहळू प्रेम इतकं दीर्घ होत गेलं की दोघे एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. म्हणून त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार दहामध्ये दोघांनीही लग्न केलं. दोघांचा सुखी संसार सुरू होता. दोघेही चांगल्या पदावरती काम करत होते. लाखोंनी पैसे कमवत होते. घरामध्ये कशाचीच कमतरता नव्हती. दोघांचे आयुष्य खूप सुखात चालू होते. तेव्हाच आणखी एका आनंदानं त्यांच्या जीवनामध्ये प्रवेश केला. लग्न झाल्यानंतर नऊ वर्षांनी त्यांच्या घरी एका गोंडस बाळानं जन्म घेतला. घरामध्ये चिमुकल्याचे आगमन झाल्यामुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. दोघेही नवरा बायको आपल्या बाळाची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेत होते. आता त्या दोघांचं विश्वच त्यांचं बाळ झालं होतं. दिवस आनंदात जात होते. अशातच तिच्या नवऱ्याला परदेशामध्ये नोकरी मिळाली. संधी खूप चांगली होती. त्या संधीतून पुढे त्याचं भविष्य आणखी उज्ज्वल होऊ शकते असे त्याला वाटत होते. त्यामुळे त्यानं आपले हे म्हणणे आपल्या पत्नीसमोर मांडले. तिने देखील नवऱ्याच्या आनंदासाठी ते मान्य केले. खरं तर त्यानं आपल्या बाळाला सोडून आता कुठे जाऊ नये असे तिला मनात वाटत होते. पण समोरची संधी देखील त्याची वाट पाहत होती, म्हणून तिने होकार दिला. नवरा परदेशात गेला. तिकडे गेल्यावरती त्याचा कामाचा व्याप वाढला. त्यामुळे दोघांमुळे बोलणं कमी होऊ लागलं. दुरावा निर्माण झाला होता. सततच्या भांडणामुळे तो आता तिच्याशी कमी बोलू लागला होता. पण आपल्या बाळासाठी मात्र त्याचं प्रेम जसं होतं तसंच होतं. पत्नीच्या सततच्या भांडणामुळे तो वैतागला होता. त्यामुळे साहजिकच तो तेथील एका महिलेकडे आकर्षित झाला आणि तो तिच्यासोबत राहू लागला. या गोष्टीची माहिती जेव्हा त्याच्या पत्नीला झाली तेव्हा मात्र तिला आपल्या नवऱ्याचा खूप राग आला. आता ती त्याच्यासोबत आणखीनच भांडणे करू लागली. मला आता तुझ्यासोबत राहायचं नाही असं ती वारंवार त्याला सांगत होती. त्यानं प्रयत्न केला पण तो प्रत्येक वेळी अयशस्वी होत होता. त्यामुळे शेवटी आपण दोघांनी वेगळं व्हावं असं ठरलं. त्याप्रमाणे त्यांनी फारकत घेण्याचा निर्णय घेतला. प्रकरण कोर्टापर्यंत गेलं. मुलगा लहान असल्यामुळे कोर्टाला मुलाची कस्टडी त्याच्या आईकडे दिली, पण वडिलांना मात्र प्रत्येक रविवारी भेटण्याची परवानगी दिली गेली.
पण जर का आपला मुलगा प्रत्येक वेळेस त्याच्या वडिलांना भेटला तर तो आपल्यापासून दूर होऊ शकतो, ही भीती आता तिच्या मनामध्ये निर्माण झाली होती. त्यामुळे तिनं जितकं शक्य होईल तितकं मुलाला नवऱ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न सुरू केला. आपला मुलगा फक्त आपलाच आहे ही एकच भावना तिच्या मनामध्ये निर्माण झालेली होती. हळूहळू दिवसांनी दिवसांमागून दिवस जात होते. मुलगा साधारण चार वर्षांचा झाला. ती मुलाला त्याच्या वडिलांना भेटू देत नसे. ती स्वतः कमावती असल्यामुळे तिच्याकडे देखील पैशांची कमी नव्हती. ती मुलाला काय हवं नको ते सारं काही पाहत होती. पण नवऱ्याला मात्र तिला असं सोडायचं नव्हतं. त्यामुळे ती नवऱ्याकडनं मला दर महिन्याला पैसे मिळावे अशी मागणी कोर्टात केली. तिची मागणी मान्य केली गेली, पण तिनं आठवड्यातून एकदा मुलाला वडिलांना भेटू द्यावं अशी सूचना तिला दिली गेली. आपला मुलगा त्याच्या वडिलांना भेटणार हे तिला मान्यच होत नव्हतं. मुलगा फक्त माझ्याकडे राहणार, मी त्याला त्याच्या वडिलांना भेटू देणार नाही, हे एकच चक्र तिच्या डोक्यामध्ये सतत फिरत होतं. पण एक गोष्ट मात्र तिच्यासोबत होत होती, ती म्हणजे तिचा मुलगा हा अगदी तिच्या नवऱ्याप्रमाणेच दिसत असे. त्यामुळे मुलाकडे पाहिल्यावरती तिला नवऱ्याची आठवण येत असे. त्यानं आपल्याला धोका दिला आहे ही गोष्ट तिला सहन होत नसे. तो दिवस रविवारचा होता. तिचा नवरा परदेशातून बँगलोरला आलेला होता. आपल्या मुलाला आपण भेटायला येणार आहोत असं त्यानं तिला फोन केला. पण तिनं मात्र हा फोन ऐकल्याबरोबर तिचा रागाचा पारा चढला. त्यावरती त्याला काहीही प्रत्युत्तर दिलं नाही. तो तिला मेसेज पाठवत होता, पण ती त्याचा देखील रिप्लाय देत नव्हती. पण जेव्हा तो सतत मेसेज करत होता आणि त्यानं कोर्टाच्या सूचनेची आठवण करून दिली, तेव्हा मात्र तिनं त्याला भेटण्याची परवानगी दिली. तिनं त्याला सांगितले, तू जिथं त्याला भेटणार आहेस तिथला पत्ता मला पाठव, मी बाळाला घेऊन येते. त्याला पत्ता पाठवला, पण खूप वेळ गेला तरी देखील त्याची पत्नी तेथे पोहोचलीच नव्हती. नंतर चौकशी केल्यावरती त्याला कळलं की आपली पत्नी आपल्या मुलाला घेऊन गोव्याला गेली आहे. शेवटी वैतागून तो तिथून निघून गेला. ती आई आपल्या मुलाला घेऊन गोव्याला तर आली होती, पण तिच्या मनामध्ये मात्र सतत एकच प्रश्न येत होता की आपला मुलगा आपल्या नवऱ्यासारखा दिसतो, त्यामुळे कितीही प्रयत्न केला तरी आपण त्याला आपल्या डोळ्यासमोरून घालवू शकत नाही. कारण मुलाकडे पाहिलं की त्या मुलामध्ये आपल्याला त्याचा बाप दिसतो. काय करावं असा प्रश्न तिच्या डोक्यामध्ये फिरू लागला. सतत याच विचारांमध्ये ती गोव्यामध्ये देखील फिरत होती. पुन्हा तिला तिच्या नवऱ्याचा फोन आला. त्यानं मला मुलाला भेटायचं आहे असे सांगितले. तेव्हा तिनं व्हिडिओ कॉलवरती मुलाची आणि वडिलांची भेट करून दिली. तरी देखील तिच्या मनामध्ये भीती मात्र एकच होती की माझा मुलगा माझ्यापासून दुरावणार तर नाही ना, मुलगा फक्त माझ्याकडेच राहिला पाहिजे. ही एकच गोष्ट सतत तिच्या डोक्यामध्ये चालू होती. त्यामुळे तिने अगदीच टोकाचं पाऊल उचललं.
मुलाचं वडिलांचं बोलणं झाल्यावरती तिनं प्रेमानं आपल्या लेकराला जवळ घेतलं, त्याचा खूप लाड केला, त्याला गोंजारलं. त्यानंतर मात्र त्या कैदाशीन आईनं आपल्या मुलाला दोन खोकल्याच्या औषधांच्या बाटल्या पाजल्या. ते औषध पिल्याबरोबर मुलगा गाढ झोपी गेला. त्यानंतर तिनं जवळच असलेल्या उशीनं आपल्या मुलाचं तोंड दाबलं आणि त्याला कायमचं झोपवलं. मुलाला दम्याचा त्रास असल्यामुळे त्याचा जीव लगेचच गुदमरला आणि त्याचा श्वास थांबला. पण निपचित पडलेल्या मुलाकडे पाहून मात्र तिला आता रडू येऊ लागलं. आपल्या हातून हे काय घडलं असा विचार तिच्या मनामध्ये येऊ लागला. तेव्हा तिनं जवळच पडलेला टिश्यू पेपर उचलला. त्या टिश्यू पेपरवरती तिनं आयलायनरनं लिहायला सुरुवात केली. कोर्टाने माझ्या मुलाला आठवड्यातून एकदा त्याच्या वडिलांना भेटण्याची परवानगी दिलेली आहे, पण ही गोष्ट मात्र मला आवडलेली नाही. माझा मुलगा त्याच्या वडिलांच्या जवळ जाईल, त्याच्यासारखाच बनेल हे मला मान्य नाही, म्हणून मी हे टोकाचे पाऊल उचलले आहे. त्यानंतर तिनं स्वतःलाही संपवण्याचा प्रयत्न केला. आता आपलं मूल आपल्याकडे नाही व आपण तरी जगून काय करावं हा विचार तिच्या मनात आल्यामुळे तिनं स्वतःचा हात कापण्याचा प्रयत्न केला. थोडीशी जखम झाल्यावरती तिला त्रास होऊ लागला. तिने लगेचच आपला निर्णय बदलला. स्वतःला जरासं दुखलं तर तिनं आपला निर्णय बदलला. मग त्या निष्पाप जीवाला मारताना ती इतकी कठोर कशी बरं झाली? स्वतःला मारण्याचा विचार तिनं लगेचच बदलला. तिनं बाळाला सुटकेसमध्ये ठेवलं, त्याच्यावरती खेळणे ठेवले आणि त्यानंतर त्यावरती काही कपडे टाकले. पण तिच्या हाताला थोडीशी जखम झाल्यामुळे कपडे सुटकेसमध्ये ठेवताना त्या कपड्यांवर देखील डाग लागले होते. इतरत्र देखील रक्त सांडलं होतं, ते तिनं साफ केलं. पण बेडशीटवरती लागलेलं रक्त मात्र साफ करायला ती विसरली आणि घाईतच ती हॉटेलच्या स्टाफकडे जाऊन बोलली, बँगलोरमध्ये माझं अर्जंट मीटिंग आहे, मला जावं लागेल, मला एखादी कॅब बुक करून द्या. तेव्हा हॉटेल स्टाफनं तिला समजावलं की कॅब करण्यापेक्षा तुम्ही इथूनच फ्लाईट घ्या, पटकन पोचाल आणि पैसे देखील खूप कमी लागतील. पण तिने मात्र त्या गोष्टीला नकार दिला. मला कॅबनेच जायचं आहे हा एकच तगादा तिनं लावला होता. ही इतके पैसे का खर्च करत आहे ही गोष्ट हॉटेलच्या स्टाफला देखील थोडीशी आश्चर्याची वाटली. साधारण दुपारी एक वाजाच्या सुमारास कॅब आली. तिनं लगेचच हॉटेलचं बिल भरलं आणि ती निघाली. तेव्हा हॉटेलच्या स्टाफच्या लक्षात आलं की ही जेव्हा आली होती तेव्हा हिच्याबरोबर एक छोटा मुलगा होता आणि आता ही एकटीच जात आहे. तेव्हा त्यांनी तिला विचारलं, तुमच्यासोबत जे मूल होतं ते नाही जात का तुमच्यासोबत? त्याला तुम्ही कुठे सोडलं आहे? या प्रश्नानं ती थोडी दचकली, पण तिने लगेचच उत्तर दिलं, मी माझ्या बाळाला माझ्या मैत्रिणीकडे सोडलं आहे. मला अर्जंट काम असल्यामुळे मी त्याला घेऊन जाऊ शकत नाही. आणि ती लगबगीनं बॅग घेऊन निघाली.
गाडी कर्नाटकच्या दिशेनं निघाली. जेव्हा हॉटेलचा स्टाफ रूम साफ करण्यासाठी गेला तेव्हा त्यांना बेडशीटवरती रक्ताचे डाग दिसले. तेव्हा त्यांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली. म्हणून त्यांनी लगेचच पोलिसांना याबद्दल माहिती दिली. त्यात एक गोष्ट चांगली झाली, ती म्हणजे ती गाडी हॉटेलवाल्यांनी बुक केली होती, त्यामुळे त्यांच्याकडे त्या गाडीवाल्याचा नंबर होता. पोलिसांनी लगेचच त्या कॅब ड्रायव्हरला फोन केला आणि विचारलं की गाडीमध्ये आत्ता जी महिला आहे तिच्यासोबत कोणी लहान मूल आहे का? ड्रायव्हरनं नकार दिला. तेव्हा पोलिसांनी फोन त्या महिलेकडे द्या असे सांगितले. पोलिसांनी तिला विचारले की तुम्ही ज्या रूममध्ये थांबला होतात त्याच्या बेडशीटवरती काही रक्ताचे डाग आढळलेले आहेत. तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये आला तेव्हा तुमच्यासोबत एक मुलगा होता, पण जाताना मात्र तुम्ही एकट्या गेलात. हे रक्ताचे डाग कसले आहेत? पण तिनं मात्र शिताफीनं उत्तर दिलं, मी माझ्या मुलाला माझ्या मैत्रिणीकडे ठेवले आहे. पोलिसांनी लगेचच तुम्ही मैत्रिणीचा पत्ता सांगा असे सांगितले. तिने देखील तिथलाच आजूबाजूचा पत्ता सांगितला. जेव्हा पोलिसांनी तिला पुन्हा त्या रक्ताच्या डागांबद्दल विचारणा केली तेव्हा तिनं सांगितले की माझा मासिक धर्म चालू आहे, त्यामध्ये मला रक्तप्रवाह जास्त झाला, त्यामुळे ते डाग पडले. तिच्या त्या बोलण्यावरती पोलिसांनी ती सत्य बोलत आहे असे वाटले. पण जेव्हा पोलीस तिने दिलेल्या पत्त्यावरती मुलाचा शोध घेण्यासाठी गेले तेव्हा तो पत्ता चुकीचा असल्याचे त्यांना कळले आणि इथेच पोलिसांनी आपल्या तपासाची चक्र फिरवली. तोपर्यंत ही मात्र आपल्या मुलाला बॅगेत टाकून कर्नाटककडे निघालेली होती. रस्त्यामध्ये जास्त प्रमाणात वाहतूक असल्यामुळे तिला बराच वेळ त्यामध्ये बसून राहावे लागत होते. त्यामुळे त्या ड्रायव्हरनं तुम्ही विमानानं जा, मी तुम्हाला तिथपर्यंत सोडतो असे सांगितले. पण ती मात्र मला कॅबनेच जायचं आहे असे सांगत होती. तेवढ्यात पोलिसांनी पुन्हा त्या ड्रायव्हरला फोन केला. त्यांनी त्या ड्रायव्हरला सर्व काही समजावून सांगितले, पण तिला कळणार नाही अशा पद्धतीने. त्यानंतर त्यांनी त्याला एखाद्या जवळपासच्या पोलीस स्टेशनजवळ गाडी थांबवण्यास सांगितले. ड्रायव्हर घाबरला होता, पण त्यानं मात्र पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे केले. ती बाई आई शांत बसलेली होती. आता ड्रायव्हरचा फक्त एकच काम राहिलेलं होतं, ते म्हणजे जवळपास कोणतं पोलीस स्टेशन आहे का ते पाहावं. जसे पोलीस स्टेशन जवळ आले तसं त्यानं गाडी पोलीस स्टेशनकडे वळवली. पोलीस स्टेशन पाहताच ती मात्र त्याला प्रश्न विचारू लागली की तू गाडी इकडे का वळवली आहेस? तेव्हा त्यानं सांगितलं की मला गोवा पोलिसांनी तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायला सांगितलेलं आहे, पोलिसांना तुमच्याशी काही बोलायचं आहे. पण तिने मात्र आपल्या चेहऱ्यावरती कुठलीही घाबरल्याची खूण दाखवली नाही. ड्रायव्हरनं आत जाऊन गोवा पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे केले.
ज्या पोलीस स्टेशनजवळ ते थांबले होते त्या पोलिसांनी येऊन त्या महिलेची चौकशी केली. आम्हाला तुमची बॅग चेक करायची आहे असे सांगितले. तिनं तेव्हा आपली बॅग बाहेर काढली. बॅग उघडली तर त्यात वरती सगळे कपडे होते. कपड्यांच्या खाली तिनं खेळणी ठेवलेली होती. बॅग दाखवल्यावरती ती आपल्याकडे खेचून घेऊ लागली. तेव्हा पोलिसांनी पुन्हा ती बॅग आपल्या दिशेनं घेऊन सर्व सामान खाली केलं. त्यानंतर समोरचं दृश्य दिसलं. ते दृश्य पाहून पोलिसांना देखील धक्का बसला. तेथे त्या लहान मुलाचा मृतदेह ठेवलेला होता. पोलिसांनी तिला विचारणा केली, हे कोण आहे? तेव्हा तिनं माझा मुलगा आहे असे उत्तर दिले. पोलिसांनी तू ह्याला का मारलं असे विचारले असता मी मारलेला नाही, माझा मुलगा अगोदरच मेलेला होता अशी उत्तरं ती देऊ लागली. पण तेव्हा मात्र पोलिसांनी तिची कसून चौकशी करायला सुरुवात केली. नक्की काय चूक होती त्या बाळाची? ही घटना आहे व्यंकटरामन आणि सूचना सेठ या दाम्पत्याची.